Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
खालच्या सभागृहामध्ये शिवसेनेचे जास्ती सदस्य आहेत आणि विधानसभेमध्ये शिवसेनेनी त्या संदर्भातला जो प्रस्ताव आहे हा फार पूर्वीच पहिल्याच अधिवेशनामध्ये हा सादर केलेला आहे.
आजही ते म्हणतात की आम्हाला प्रस्ताव मिळालेलाच नाही.
तर पुन्हा पाठवता येईल, प्रस्तावाचा खोळंबा काही करण्याची अडचण नाही.
विदर्भातलं पहिले इतिहासामधलं पहिले हे दुसरं अधिवेशन की झालं, मग त्यामध्ये आज विरोधी पक्ष नेता नाही.
या संदर्भामध्ये सत्ताधाऱ्यांनी शर्म त्यांना वाटली पाहिजे की अशा स्वरूपामध्ये अधिवेशन ते पुढे रेटत आहेत. मुळात हे अधिवेशनच एक कमी दिवसांचं कालावधीचं ही सट्टा आहे आणि त्यामध्ये चक्क विरोधी पक्ष नेता नसणं म्हणजे ही लोकशाहीची एकंदरीत थट्टा आहे. स्वामीनाथन आयोग जो आहे तो स्वामीनाथन आयोग हा विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या एकंदरीत जखमांवर फुंकर घालणारा होता. मनमोहन सिंग साहेबांनी जी दिलेली कर्जमाफी आहे त्याची जी पार्श्वभूमी आहे ती कलावती सारख्या एका शोषित पीडित महिलेच्या घरी राहुलजी गेल्यानंतर त्यांनी ज्या वेदना शेतकऱ्यांच्या मांडल्या त्याच्या अनुषंगानं शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली होती आणि ही एकंदरीत असणारी जी प्रक्रिया आहे ही पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. नुसत्या घोषणांचा पाऊस हा न पाडता कुठेतरी थेट स्वरूपाने शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय हे शासनाने घेतले पाहिजे. 10% निकष हा कुठल्याही प्रकारचा संकेत नाही, कुठल्या प्रकारचा संवैधानिक स्वरूपात मध्ये त्याचा उल्लेख नाही. त्यामुळे ते जे सांगतात आहे त्याचा आणि नियमांचा कुठेही त्यांनी हवाला दिलेला नाही. इथपर वरच्या सभागृहात काँग्रेस पक्षाचे 10% सदस्य आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही आमचा प्रस्ताव सादर केलेला आहे. लोकशाहीची पायमल्ली न करता एक सभ्य आणि सुसंस्कृत आणि एक संविधानाच्या अनुषंगाने चालणारं तथा Maharashtra चं पुरोगामित्व हे जोपासलं जावं अशा प्रकारची रास्त अपेक्षा आहे. विरोधक हा आवश्यक आहे, निंदकाचे घर असावे शेजारी हा तुकाराम महाराजांचा जो Maharashtra धर्म आहे तो सरकारने कुठेतरी जोपासावा. अर्धा वेळ सरकारने आणि अर्धा वेळ विरोधकांनी या पूर्ण अधिवेशनामध्ये चर्चा करावी, तेवढा वेळ द्यावा ही त्यांच्याकडून असणारी अपेक्षा आहे. आणि विरोधी पक्षनेत्याचा नाहक खोळंबून ठेवलेला जो प्रश्न आहे तो निकाली काढावा, दोन्ही सभागृहांना विरोधी पक्ष नेता बहाल करावा ही त्यांच्याकडून असणारा आग्रह आहे. आणि जर हे विरोधी पक्ष नेते देतच नसतील तर यांचा लोकशाहीवर विश्वास नाही असा त्याचा एक अर्थ आहे. निश्चित असंवैधानिक आहे, ते संकेताचा भाग आहे. जे संवैधानिक आहे विरोधी पक्ष नेते ते पद आपण देत नाही आणि जे भोपनजी पद आहे उपमुख्यमंत्र्याचं ते देत आहात. म्हणजे या आपण व्यवस्थेला, संविधानाला, सभ्यतेला आणि Maharashtra धर्माला दाखवलेल्या वाकोल्या आहेत.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.